हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आज रेडी झाले आहे आणि आद्विक पण इथं उठला. तर आज आहे आमच्या शाळेत वर्धापन दिन आणि त्याचबरोबर निकाल पण आहे. तर मग मी मस्त ऑर्गेन्झा माझी साडी नेसली आहे, तर पाहू शकता. आणि इथं आद्विक उठलं तर आद्विक बोलते मला ज्यूस करून दे. आद्विकला इथं खूप मोठं पोळी आली काय माहीत नाकावर, कसं काय आली आदू इथे पिंपल. तर चल त्याला ज्यूस बनवून देते आणि नंतर बोलते तुमच्याशी. लागलेलं होतं पायरी गावाकडे आणि इथं पिंपल आलं आहे ना आदू. हम्म, आता ज्यूस प्यायचं ना? हां, ज्यूस बनवते मी आद्विकसाठी. नंतर पी हा. तर हे आद्विकचा ज्यूस रेडी झाला आहे, पाहू शकता. चला घ्या. तर आज वर्धापन दिन आहे, निकाल आहे. तर वर्धापन दिन थोडंफार मी शूट करेल काय काय. आणि आमचे जे अध्यक्ष आहे ना कालिदास परांडे, त्यांचं पण पुस्तक त्यांनी लिहिलं ते प्रकाशित होत आहे. तर ते कोणतं पुस्तक आहे ते तुम्हाला नंतर दाखवेलच मी. आणि काय काय होईल तसं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल थोडंफार जेवढं करता येईल तेवढं. तर चला मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळात.
पूर्ण कार्यक्रम व त्याचा आनंद घ्यावा.
छान आहे. ए चला गं वर बसा. नाही नाही अजून पण त्याला म्हणा मुलं आहेत का सोबत, कारण जुनी मुलं
या ठिकाणी जिथे लहानशा पोरांनी पहिल्यांदा शिक्षण घ्यायला या संस्थेची सुरुवात केलेली आहे, त्यांच्याच घरातला म्हणजे साहेबराव शिंदे सर यांचा या ठिकाणी संस्थेच्या वतीनं सन्मान.
त्यांनी दोन
तर आज वर्धापन दिन होतं, थोडंसं मी शूट घेतलं तिथलं, पण एवढं बापरे जबरदस्त गरमी होती. आणि तिथं सर्व पार्किंगमध्ये जे पार्किंग एरिया आहे ना आमचा स्कूलचा, तर तिथे होता खाली, तर इतकी गर्दी आणि खूप ज गरम होत होतं ऊन. त्याच्यानंतर मला जवळजवळ मी अडीच वाजता घरी आले, अडीचला, आणि थोडंसं मग चेंज केलं, आराम केला. म्हणजे आराम म्हणजे झोपले तर काही नाही, पण लेटले, कारण की खूपच गरमीने खूप त्रास होत होता. आणि मला ना सँडल पण नवी माझी जी सँडल होती ती चावली पाहायला, म्हणजे असं त्रास होत होता, चालत आले मी उन्हातूनच. मग थोडासा आराम केला, लेटले फक्त, व्हिडिओ वगैरे एडिट केला. त्याच्यानंतर आता मग मी म्हटलं चला झाडांना पाणी घालू, थोडंसं आवरू. आद्विकला पण झोपून दिलेलं आहे मी, उठेल तो पण तेवढ्यात आता, कारण की मी त्याला झोपवलं मग थोडंसं लेटता येतं, कारण की तो मग लईच त्रास देतो. तर चला आता मी झाडांना पाणी घालून घेते, थोडंसं घर पण आवरायचं आहे, ते घरामध्ये सर्व आद्विकने पसारा केलेला आहे तर तो आवरायचा आहे, तर तेवढं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी इथं ना आद्विकला झोपून दिलं, त्याच्यानंतर मग झाडांना थोडंसं मी पण आराम केला. म्हटलं मग झाडांना पाणी घालू, आधीच झाडं खूप सुकून गेले माझे, तर याच्यामध्ये ना थोडे जास्त सुकलेले झाडं गुलाबाचे दोन्ही पण आहे, तर ते जास्त सुकून गेलेले आहे. तर त्याच्यामुळे मग मला खूप हे वाटते. मग मी आता रे आहे तोपर्यंत रेग्युलर पाणी टाकते, जर झाले व्यवस्थित तर. त्याच्यानंतर मग मी काम म्हटलं आद्विक उठण्याच्या आधी थोडंसं काम आवरून घेणार, आणि आल्यानंतर मी पण थोडासा आराम केला, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटते मला. नाही तर दुपारी खूप थकल्यासारखं झालेलं, ऊन खूप पडते बापरे. तर इथं सँडल ठेवून देते आणि नवीनच हिल्स आहे ना, तर त्याच्यामुळे मला जरा पायाला लागल्यात त्या, तर त्याच्यामुळे मग पाय पण दुखत होता. आणि मग मला लग्न तिकडे गावाकडचे लग्न वगैरे हे सर्व सर्व लागोपाठ आलं ना, तर खूप थकल्यासारखं होतं. तर असं आहे. तर इथं आद्विकने दुपारी सकाळी मी ज्यूस करून गेलेली, ते ज्यूस सर्व टेबलावर पाडून ठेवलेलं, मी ते सर्व क्लीन करते. तर लहान मुलं असते की घरामध्ये असं काही ना काही करत असतात, मग क्लिनिंग वगैरे म्हणजे चालूच असते. म्हणून म्हणजे एककडं आपण आवरलं की एककडं पसारा असं होत राहतं. माझं सर्व वस्तूंचं पुस्तकं, त्याचे बुक्स वगैरे, स्टोरी बुक्स होत्या, खेळण्या होत्या, ते सर्व ठेवून झाल्या. त्याच्यानंतर मग मी घरात झाडझूड करून घेते. तर मस्त छान दर्जा उघडला तर हवा मस्त छान वाट येत होती गारगार. दर्जा इथं उघडाच ठेवला मी. तर इथं सर्वच घर झाडून झाल्यानंतर मग बाकीचं चहा वगैरे ठेवणार आहे आणि मग करेल जेवढं कामं आज होती तेवढे मी शक्यतो जे मेन मेन कामं आहे ते आल्यानंतर मग करत असते.
आणि आद्विक आता उठेलच, कारण की त्याला बराच वेळ झाला झोपून. तरी आता मी भांडे पटकन घासून घेते. म्हटलं चला थोडेफार भांडे होते, जास्तीचे भांडे नव्हते, तर भांडे घासून घेत आहे. माझं तर वेळेतच कामं झालेले मला आवडतात, पण आता ऊन इतकं जबरदस्त पडतंय ना, तर जे खूप त्रास होतो बाहेर जाण्याचा आणि लोकांना याच्यामुळे डिहायड्रेट होत आहे, कोणाला काय तर कोणाला काय त्रास होते, म्हणून उन्हापासून खूप खूप जपलं पाहिजे. बाहेर जाताना जास्तीत जास्त लिक्विड घेतलं पाहिजे आणि स्कार्फ, सनक्रीम आपल्या यूज केलंच पाहिजे, नाहीतर खूपच त्रास होतो. आणि आपल्याला त्रास होण्यापेक्षा आपण आपली स्वतःची काळजी घेतलेली बरी, नाहीतर स्वतः आजारी पडलं तर मग आपल्या फॅमिलीचं कोण करणार, हाही विचार येतो. त्याच्यामुळे आपण स्वतः काळजी घेतो आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या, उन्हापासून संरक्षण करा. आणि असं आहे, चला ते एवढे भांडे घासते मी आणि जेवढं तेवढं मला शूट करते तेवढं मी शूट करते आणि तुमचे शेअर करते की माझा दिवस कसा जातो आहे, काय काय करते मी, हे सर्व तुमच्याशी शेअर करत असते. आणि दिशू तर गावालाच आहे. आता मी थोड्या दिवसात इलेक्शन ड्युटी झाल्यानंतर मी सुद्धा गावाला जाणार आहे. तर गावाला गेल्यानंतर तुम्हाला गावाचे व्लॉग पाहायला मिळतील, गावाकडे कोण कोण आहे सर्व. इकडे तर तुम्ही बघितले माझी मम्मी पप्पा बहिणी इकडे लग्नात, इकडे पण गावाचं मी तुम्हाला दाखवणार. माझे दीर, देराणी, सासू सासरे सर्व, नणंद, तर सर्व मुलं वगैरे ते ते सर्व दाखवणारच आहे मी. तर इथं मस्त मी भांडे क्लीन करून घेतले आहे. आता मस्त चहा घेणार आणि चहा घेणार तेवढ्यात आद्विकचा आवाज यायला लागला. तर चला आता तिकडे आद्विकला झोका देता देता मी चहा पण घेते. चला मग.
तसं बाकीचं मी थोडंसं आवरलं आणि आद्विकला म्हटलं चल वरती थोडंसं खेळवते, खेळत होतो वरती. तर इथं थांबले, मस्त हवा चालू आहे, घरात इतकं गरम होतंय ना, तर मस्त मग आता इथं थांबले आणि आद्विक खेळतोय. तर असं आहे. चला मग आता थोडंसं थांबते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
खाली आले तर मी इथं भात ठेवला आहे, मस्त ब थोडा राईस करते, चपात्या आहे आणि भाजी पण आहे थोडीफार, तर होऊन जाईल आमच्या दोघांचं. आणि आद्विकला दूध पोळी देणार आहे. तर असं आज आणि उन्हाळ्याचे जास्त जेवण पण जात नाही, म्हटलं चला जाऊ द्या, आणि थकलेले पण आहे दुसरं, आणि हे पण म्हटलं आहे तर क कशाला मग दुसरं करायचं, तर एवढं हे करते. तर असं आहे. आद्विक आणि आद्विकच्या बाप्पावरती बसले आणि म्हटलं चला थोडंसं पटकन करून येते. असं अशा प्रकारे वर्धापन दिन साजरा झाला आणि आज आमचे जे अध्यक्ष आहे ना कालिदास परांडे, त्यांनी जे पुस्तक लिहिलं ना स्वतः, तर ते पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. पाटील वाड्यावर सरपंच गाड्यावर हे आहे. तर हे असं पुस्तक तुम्हाला दाखवते. हे त्यांचं पुस्तक लिहिले त्यांनी, तर हे आज प्रकाशित झालेलं आहे. तर मग मी याची एक कॉपी आणली वाचण्यासाठी. तर असं आहे हे, आता मी वाचणार. ह्या त्यांच्या आमचे जे अध्यक्ष ना त्यांच्या पत्नी आहे, त्यांना समर्पित केले हे पुस्तक त्यांच्याबद्दल. बाकी कथेतील पात्र काय काय कसं कसं आहे ना हे सर्व त्यांनी लिहिलेलं आहे. तो वाचेन मी लवकर. सर्व त्यांचं हे पुस्तक लिहिलं आहे. कार्यक्रम पार पडला छान आणि असं म्हणून त्याच्यानंतर घरातली कामं वगैरे आवरले, असा दिवस माझा गेला. तर चला हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.